शासनाने वापरास प्रतिबंध केलेल्या नायलॉन मांजा विक्रेत्यांवर महानगरपालिका कठोर कारवाई करणार असून अशा विक्रेत्यांची गोपनीय माहिती देणाऱ्यास महानगरपालिका प्रशासनाकडून 5000 रुपयांचे रोख बक्षीस देणार असल्याची माहिती महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर पंकज जावळे यांनी या विषयाबाबत आयोजित बैठकीत दिली. या बैठकीस अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, उपायुक्त अजित निकत, सहाय्यक आयुक्त सपना वसावा, स्वच्छता कक्ष प्रमुख परीक्षित बिडकर, प्रसिद्धी विभाग प्रमुख शशिकांत नजान, हरियालीचे सुरेश खामकर, हरिभूमीचे अभय ललवाणी यांच्यासह स्वच्छता निरीक्षक उपस्थित होते. नायलॉन मांजामुळे मनुष्य तसेच पक्ष्यांच्या जीवितास धोका निर्माण होतो, त्यामुळे अशा प्रकारच्या नायलॉन मांजावर शासनाने प्रतिबंध घातलेले आहेत. त्या अनुषंगाने महानगरपालिकेत बैठक आयोजित करण्यात आली होती. महानगरपालिकेमध्ये प्रतिबंधित नायलॉन मांजा विक्री करणाऱ्या विक्रेत्यांची माहिती 7588168672 या भ्रमणध्वनीवर द्यावी. माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवण्यात येईल असे आवाहन महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे. याचबरोबर नागरिकांनी देखील जीवितास धोका निर्माण करणारा नायलॉन मांजाचा वापर स्वतःहून टाळावा असे आवाहन प्रशासक तथा आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी केले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.